नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनल. आज आपण सरकारी नोकरीची भरती निघालेली आहे. नेहरू विज्ञान केंद्रामध्ये ही भरती होणार आहे. यामध्ये विविध पदांची ही भरती होणार आहे. त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी काय पात्रता लागणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा, वयोमर्यादा काय लागणार आहे, तर चला तर मग जाणून घेऊया. नेहरू सायन्स सेंटर भरती ने दोन हजार पंचवीस. नेहरू विज्ञान केंद्र अंतर्गत विविध रिक्त पदांसाठी जाहिरात प्रकाशित करण्यात आली असून या भरतीमध्ये एकूण तेवीस जागा भरल्या जाणार आहे. त्यासाठी इच्छुक आणि पात्र पात्रताधारक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. ही जाहिरात नेहरू विज्ञान केंद्र, नेहरू सायन्स सेंटरद्वारे प्रकाशित करण्यात आलेली असून भरती संदर्भात लागणारी आवश्यक माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अर्ज पद्धती ही ऑनलाईन पद्धतीने करायची आहे. एकूण पदसंख्या तेवीस इथं भरल्या जाणार आहे. भरतीचा विभाग नेहरू सायन्स सेंटर, नेहरू विज्ञान केंद्र आहे. भरतीची श्रेणी केंद्र सरकारअंतर्गत sarkarinokari मिळवण्याची ही मोठी संधी आहे. पदाचे नाव आणि तपशील. तर पदाचे नाव आहे टेक्निकल असिस्टंट. त्यासाठी तीन पदसंख्या आहे. दोन नंबरचं नाव आहे शिक्षण सहाय्यक, यासाठी दोन पदे आहे. तीन नंबरचं पद आहे प्रदर्शन सहाय्यक, यासाठी एक पद आहे. तंत्रज्ञ एसाठी पंधरा पदे आहे. ज्युनियर स्टेनोग्राफरसाठी दोन पदे आहे. ऑफिस असिस्टंटसाठी तीन पदे आहे. आणि शैक्षणिक पात्रता पद क्रमांक एकसाठी डिप्लोमा कोर्स तुमचा तीन वर्षाचा झालेला असेल मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधून किंवा computer science or N I E L I T A, तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. त्याचबरोबर जर तुमचा डिप्लोमा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये झालेला असेल, आय टीमध्ये, from a duly recognise institute or bachelor of computer application B C A झालेला असेल किंवा तुमचं कम्प्युटर सायन्स झालेलं असेल तर तुम्ही पदक्रमांक एकसाठी पात्र आहात. पदक्रमांक दोनसाठी तुमचं बी बॅचलर डिग्री सायन्समध्ये कंप्लीट झालेले असेल with physics and combination of any two subject घ्यायचा, जसं की केमिस्ट्री, मॅ मॅथमॅटिक्स, इलेक्ट्रॉनिक्स किंवा computer science, astronomy, geology and statistics or bachelor degree in science with chemistry and combination of any two subject, zoology, bio, botany, botany, microbiology, environmental science, biotechnology or molecular biology from a uh, duly recognization recognized university, तर तुम्ही पदक्रमांक दोनसाठी पात्र आहात. पदक्रमांक तीनसाठी तुमची बॅचलर डिग्री झालेली असेल in virtu virtual art, fine art, commercial art, तर तुम्ही पदक्रमांक तीनसाठी पात्र आहात. पदक्रमांक चारसाठी शैक्षणिक पात्रता आहे S S C or matriculation With certificate from I T I or equivalent in re relevant discipline, तर तुम्ही पद क्रमांक चारसाठी पात्र आहात. पद क्रमांक पाचसाठी तुमचं बारावी झालेलं पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही किंवा त्याची इक्वि इक्विव्हॅलंट तुमचा जर एखादा कोर्स झालेला असेल बारावीच्या आणि टायपिंग पाहिजे minimum eighty word per minute, English shorthand duly supported for certificate from a government recognise institute, तर तुम्ही पद क्रमांक पाचसाठी पात्र आहात. पद क्रमांक सहासाठी तुमचं बारावी, higher secondary or its equivalent, म्हणजे बारावी किंवा त्या समकक्ष कोणी कोणी डिप्लोमा करतो ना, तर तो कोर्स जर झालेला असेल तर तुम्ही या पा पदासाठी पात्र आहात. The candidates must qualify in typing test on of ten minutes duration with at thirty-five word per minute in English and thirty word per minute in Hindi on computer correspond or दहा हजार पाचशे नऊ हजार की रि depression per hour K D P H respectively, duly supported by certificate from a government recognized institute. जर तुमच्याकडे ही पात्रता असेल तर तुम्ही पद क्रमांक सहासाठी पात्र आहात. अत्यंत महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे की सदर भरतीची जाहिरात ही अधिकृत वेबसाईटवर घेतली आहे, परंतु या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अपूर्ण वाटत असेल तर तुम्ही एकदा मूळ जाहिरातीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ती एकदा वाचून घ्या, मगच अर्ज करा. त्यासाठी आमची टीम जबाबदार राहणार नाही. वयोमर्यादा: पात्र उमेदवाराचे वय हे दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी किमान अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत असावे किंवा एस सी एस टी उमेदवार असेल तर पाच वर्षाची सूट आहे आणि ओ बी सी उमेदवार असेल तर तीन वर्षाची सूट आहे. अर्ज शुल्क हे जनरल प्रवर्गासाठी साठी सातशे पन्नास रुपये प्लस एकशे पस्तीस रुपये जी एस टी स्वीकारले जाईल. शुल्क नेहरू सायन्स सेंटर, मुंबई या खाते क्रमांक zero double one three one zero double one four double six zero one, I F S C code C N R B चार वेळेस zero double one three, Canara Bank, Worli शाखा, N E F T, U P I, net बँकिंगद्वारे भरावे. पेमेंट केल्यानंतर उमेदवारांनी त्याच्या व्यवहाराची माहिती अर्ज फॉर्मसोबत अपलोड करावी आणि मासिक वेतन: सदर भरतीसाठी निवड झालेल्या उमेदवारांना एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे रुपये मासिक वेतन असणार आहे. भरतीचा प्रकार, नोकरीचा प्रकार हा या भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना कायमस्वरूपी नोकरी मिळवण्याची संधी आहे. parmanant job आहे. निवड प्रक्रिया: लेखी परीक्षा होणार आहे, त्यातून तुमची निवड होईल. नोकरीचे ठिकाण, job लोकेशन मुंबई हे आहे.
आणि online अर्ज करण्याची अंतिम तारीख सोळा जून दोन हजार पंचवीस ही आहे. सोळा जून दोन हजार पंचवीसपर्यंत सर्वांनी आपले अर्ज करून टाकावे. अर्ज उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना आहे की सदर भरतीसाठी फॉर्म हे ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी उमेदवाराकडे नित्य वापरत असलेला वैध मेल I D पाहिजे. भरती प्रक्रिया, परीक्षेचे प्रवेशपत्र तसेच इतर माहिती वेळोवेळी ऑनलाईन पद्धतीने देण्यात येणार असल्याने भरती आणि भरती प्रक्रियेसाठी पूर्ण कालावधीमध्ये सदर ईमेल हा वैध राहणे आवश्यक आहे. भरतीसाठी जाहीर केलेल्या रिक्त पदाच्या संख्येत वाढ किंवा घट होऊ शकते. त्यासाठी कृपया मूळ जाहिरात काळजीपूर्वक वाचा आणि मगच अर्ज करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एकदा लाईक करून घ्या आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लगेचच सबस्क्राईब करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.